नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे MARATHI GRAPHICS YouTube चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही डिझाईन बघितली असाल, एकदम प्रोफेशनल डिझाईन असणार आहे मित्रांनो, जे की मार्केटमध्ये आता खूप चालत आहे. आज तुम्हाला या डिझाईनबद्दल मी पुरे म्हणजे एकदम बेसिक टू ॲडव्हान्समध्ये तुम्हाला डिझाईन शिकवणार आहे, कशी बनवली, काय बनवली. मित्रांनो, आपल्या चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच MARATHI GRAPHICS नावाचे आपले स्वतःचे ॲप आहे, त्या ॲपवरती आपण सर्व काही मटेरियल तुम्हाला देत असतो. आणि आज आणि तुम्ही जे डिझाईन आता बघता मित्रांनो, त्याची जी पी एच डी फाईल आहे ती डायरेक्ट तुम्हाला ॲपवरती भेटून जाईल. त्याला काही पासवर्ड वगैरे नाही आहे, एकदम फ्रीमध्ये तुम्ही डाउनलोड करून यूज करू शकता. मित्रांनो, आपलं तुम्हाला ही डिझाईन कशी बनवली जर शिकायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच MARATHI GRAPHICS नावाचे जे आपले ॲप आहे ते नक्की डाउनलोड करा. चला बघू डिझाईन कशी बनवली. बघ, सर्वात पहिले बघा तुम्ही डिझाईन एकदम प्रोफेशनल डिझाईन आहे मित्रांनो. याच्यामध्ये आपण कमीत कमी पाच सहा बॅकग्राऊंड यूज केलेले आहे, पण ते कसे केले बघा तुम्हाला ते एकदम सांगतो. आता बघू शकताल तुम्ही, एकदम प्रोफेशनल डिझाईन दिसते. आता मी सर्वात पहिले आपण एक पेज क्रिएट करून घेतो. मी इकडं फाईलवरती जातो, न्यूवरती जातो आणि इथून आपण एक असे साईज बघा, विड्थ मी त्याची चार ठेवलेले इंचेसमध्ये, हाईट पाच घेतली, रेझोल्युशन तीनशे, आर जी बी कलर, याला करतो क्रिएट. आपला पेज क्रिएट झालं. तर तुम्हाला एकदा डिझाईन दाखवतो मित्रांनो. आपण काय केलं बघा, डिझाईनमध्ये बॅकग्राऊंड मी कमीत कमी पाच ते सहा बॅकग्राऊंड यूज केलेले आहे. आता काय होणार की आता याच्यामध्ये पाच सहा बॅकग्राऊंड यूज केले, आता पाच सहा बॅकग्राऊंड मर्ज करताना थोडंफार चेंजेस होऊ शकतात. त्यामुळे या डिझाईनमध्ये ना आपण जे डिझाईन बनवलं याच्यामध्ये थोडंफार चेंजेस होतील. पण तुम्ही बघू शकताल मित्रांनो, जो आपण याच्यामध्ये टेक्स्ट म्हणजे यूज केलेला आहे हा एकदम बेसिक फॉन्ट आहे मित्रांनो. नॉर्मल जो मराठी फॉन्ट आपण यूज करतो एकदम नॉर्मल फॉन्ट आहे, ते काही कॅलिग्राफी फॉन्ट नाही आहे. पण त्याचा यूज कसा केला आपण, तो कसा दिसतोय तर आता तुम्हाला ते बी सांगणार आहे कसा दिसतोय. तर आपण काय करू, डायरेक्ट मी एकदा बॅकग्राऊंड तिकडे ड्रॅग अँड ड्रॉप करून घेतो आणि तुम्हाला बॅकग्राऊंड बी करून दाखवतो. पण एकदा तुम्ही एकदा बघू शकताल बॅकग्राऊंड बघा मित्रांनो, आपण खूप बॅकग्राऊंडवरती खूप काम केलेलं आहे. आपण इथं काय करतो, मी इथे क्लिक करतो. आता आपण काय करू, एक पहिले याला मी ऑफ करतो, ते मी सांगतो. याला ऑफ केलं. आता आपण काय करतो, मी इथं एक नवीन म्हणजे कलर फिल करतो, त्यासाठी मी इथं ॲडजस्टमेंट लेअरवरती क्लिक करतो, सॉलिड कलर. इथून आपण काय करू, डार्क ब्ल्यू कलर घेऊ थोडा असा. मी इथून एक डार्क ब्ल्यू कलर घेतो, याला करतो ओके. आता याला थोडं खाली ठेवतो मी या लेअरच्या, याला करतो ऑन. बघा आपला बॅकग्राऊंड. आता मी तर याला थोडी याची ऑपॅसिटी अजून वाढून घेतो आपल्या पहिल्या डिझाईन एवढी. ओके, बघा आता तुम्ही म्हणत असाल तुम्ही तर direct background drag and drop केलं, काय नाही मित्रांनो, तुम्हाला सर्व काही एकदम डिटेलमध्ये सांगतो. आपण त्या बॅकग्राऊंडला कॅमेरावर फिल्टर दिलेलं आहे, तो ओपन करून दाखवतो तुम्हाला. त्याच्यामध्ये पाच सहा बॅकग्राऊंड यूज केलेलं आहे, तुम्ही बघू शकताल. बघा तुम्ही एक दोन तीन हे चार, म्हणजे आपण व्हाईट पॅच वगैरे यूज केलेले आहे, आणि पाच, आपण कमी कमी पाच सहा बॅकग्राऊंड त्याच्यामध्ये यूज केलेलं आहे. तर ते तुम्हाला एकदा सांगतो कसं बनवलं आपण हे. ठीक आहे, थोडंफार चेंज होईल, पण आपण जेवढं होईल तेवढं आपण ते सेम बनवायचा प्रयत्न करू.
आता सर्वात पहिले काय करतो मी, पहिले एक नवीन पेज क्रिएट करून घेतो आपण, ज्याच्यावरती फक्त बॅकग्राऊंड क्रिएट करून घेऊ आपण. ओके, पेज क्रिएट झालं. आता आपण इथून डायरेक्ट प्लेस इन बिल्ड करून जे आपण बॅकग्राऊंडला इमेज म्हणजे जे बॅकग्राऊंड घेतले होते तिथं मी प्लेस करून घेतो. ते क्लिक करतो. बघा आता हे वाला मंदिरवालं जे आहे पहिले हे वाला घेतलं होतं मी, त्याला मी मोठं करून घेतो, असं झूम करून घेतो. आता याला करतो मी कंट्रोल टी आणि त्याच्यानंतर मी इथं करतो याला राईट क्लिक आणि इथं फ्लिप हॉरिझॉन्टल करतो, म्हणजे काय होईल ते असं हॉरिझॉन्टल होऊन जाईल. आता याची साईज मी वाढवून घेतो इथून जशी मला लागतं. ओके, बस एवढे ठेवतो मी. आता हे पूर्ण मास्किंग होणार आहे मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन नका घेऊ. याच्यावर तुम्हाला काय लोगो दिसतंय काय दिसतंय सर्व काय आपण मर्ज करून टाकणार आहे बॅकग्राऊंडमध्ये, त्यामुळे तुम्ही फक्त जेवढा पार्ट तुम्हाला यूज करता येईल तेवढा पार्ट करायचा, बाकी तुम्ही रिमूव्ह करू शकता. एवढं झालं मित्रांनो. आता सर्वात पहिले काय करतो मी, याला मास्किंग करून घेतो. ते क्लिक करतो, मास्किंगवरती क्लिक करतो, इरेझर टूल घेतो इथून, त्याची साईज मोठी करून घेऊ आपण स्क्वेअर ब्रॅकेटनी आणि आता असं अप्लाय करू. बघा ते अप्लाय होत नाही आहे, मी याला करतो एक्स, म्हणजे काय होईल की जो व्हाईट कलरवरती आला बघा. आता असं अप्लाय करू आपण, याला मास्किंग करून घेऊ प्रॉपरली. आता साईज इथून कमी करतो मी, ऑपॅसिटी इथून, आणि परत असं अप्लाय करतो, म्हणजे काय होईल ते एकदम परफेक्ट दिसेल. बस एवढंच ठेवू आता. बघा आता आपलं बॅकग्राऊंड जे आहे ते मास्किंग झालेलं आहे. याला करतो मी आता इथून लॉक, म्हणजे काय होईल ते परत परत हलणार नाही. आता काय करतो, परत दुसरं एखादं बॅकग्राऊंड घेतो त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये बघा आपण काय करू, माझ्याकडं आपण याच्यामध्ये हे वाला बॅकग्राऊंड ॲड करू एकदा. बघा आता आपण हे वाला बी बॅकग्राऊंड त्याच्यामध्ये यूज केलेलं आहे, त्याला थोडं झूम करतो. ओके, आता याचा ब्लेंडिंग मोड हा मी इथून चेंज करतो. तर तुम्ही बघू शकताल ब्लेंडिंग मोड चेंज करून बघायचा, तुम्हाला जो परफेक्ट वाटेल तो ठेवायचा. आता असे चेंज करून बघतो, आता मला जो आवडेल तो इथं ठेवू आपण. बघू शकाल वेगवेगळे इफेक्ट क्रिएट होत आहे तुमच्याकडून, तुम्हाला जो तुम्हाला परफेक्ट वाटेल तुमच्या डिझाईनमध्ये तुम्ही तो ठेवू शकता. आपण बी ट्राय करू एखादा याच्यामध्ये, नाहीतर आपण नॉर्मलमध्ये ठेवू, कारण की आपण बॅकग्राऊंड तुमच्या समोर बनवतो डायरेक्ट, थोडंफार चेंजेस होतील. ओके, बघा आता ठीक आहे, आता हा वाला ठेवतो मी. बघा आता एक वेगळाच इफेक्ट दिसतंय. आता मी याला एक खालच्या लेअरवरती घेतो, बघा ते बॅकग्राऊंडला गेलं. ओके, आता परत काय करतो मी, इथं क्लिक करतो, प्लेस इन बिल्डवर क्लिक करतो. अजून त्याच्यामध्ये आपण एखादा बॅकग्राऊंड ॲड करून घेऊ. आता याच्यानंतर बघा हे वाला बॅकग्राऊंड ॲड केलं होतं बघा आपण मूनवाला, क्लिक करतो. आता सर्वात पहिले काय करतो मी, इथं खाली येतो, इथं क्लिक करतो सर्वात खालच्या लेअरवरती, इथून मी जातो ॲडजस्टमेंट लेअरवरती, इथून मी याला करतो सॉलिड कलर. आपण आपण काय करू, असा थोडा डार्कमध्ये कलर घेऊ. बघा तुमचं बॅकग्राऊंड पण जे आपलं घेतलं होतं आपण ते बी आता दिसतंय आपल्याला. आता काय करू, या बॅकग्राऊंडला मी तुम्ही इथं मास्किंग करून घेतो, याच्यावर क्लिक करतो, मास्किंगवरती क्लिक करतो, इथे इरेजर टूल घेतो आणि याला बी असं अप्लाय करतो.
बघा याला बी असं मास्किंग करून घेऊ जसं आपण पहिल्या डिझाईनमध्ये केलेलं आहे. बघा ओके डन. आता ते एकदम ओके दिसतंय. अजून वाटलंच तर तुम्ही त्याचा तिथून ब्लेंडिंग मोड चेंज करून तुम्ही चेक करू शकता की ते कसं दिसतंय, तुमच्याकडून तुम्ही ते यूज करू शकता डिझाईनमध्ये. त्याची ओपेसिटी कमी करू देतो इथून थोडी. बघा मित्रांनो, डिझाईन करताना तुम्ही जेवढं काही चेंजेस करून बघसाल तेवढं तुम्हाला परफेक्टली काम होईल तुमचं. काय चेंजेस करताना तुम्हाला एक समजून जातं की कोणती गोष्ट परफेक्ट दिसते कोणती नाही दिसत. आता चला ओके दिसतंय ते. आता परत मी याच्यामध्ये जे आपलं मूनवालं बॅकग्राऊंड घेतलं होतं हे वालं, आता याला आपण काय करणार आहे मी सांगतो तुम्हाला. एक स्टिक एकदम बेसिक आहे, काहीच नाही करायचं आहे तुम्हाला, मी सांगतो आता. ते तुम्ही काय करतो, हे मास्किंगवरती क्लिक करायचं आहे, पण क्लिक करायच्या पहिले आल्ट दाबून धरायचं आहे, आपले आल्ट की जे आहे ते दाबून धरायचे आहे आणि असं क्लिक करायचं आहे. बघा ते गायब झालं, तर गायब झालं, टेन्शन नका घेऊ. इथं बरसवरती क्लिक करायचं आहे, याची साईज मी वाढवून घेतो, जेवढं तुम्हाला बॅकग्राऊंडचा पार्ट घेणं आहे तेवढंच ठेवायचं आहे आणि असं क्लिक करतो. बघा आता जे आपला मून आहे तो आलेला आहे. कंट्रोल झेड करून मी काय करतो, एकदम सेंटर ठेवून परत मारतो. बघा आता म्हणजे तुम्हाला त्याचं बॅकग्राऊंड बी रिमूव्ह करायची गरज नाही पडली मित्रांनो, ते एकदम परफेक्टली दिसते आता. आणि त्याला तो छोटं करून घेतो इथं असं आणि त्याला लावून घेऊ. बघू शकताल तुम्ही एकदम परफेक्ट दिसते. बघा मित्रांनो आपलं बॅकग्राऊंड कसं दिसतंय आता. आपण नॉर्मली आपलं जे बॅकग्राऊंड आहे एकदम ओके झालं, फायनल झालं. अजून तुम्ही याच्यात असे थोडेफार त्याचे ब्लेंडिंग मोड चेंज करून तुम्ही चेक करू शकता की कसं दिसेल ते म्हणून. तुम्ही असं बी ठेवू शकता एकदम सायलेंटमध्ये. वरती क्लिक करून मी आता काय करतो, याचं एक खालच्या लेअरला डबल मास्किंग करून घेतो, ते थोडं इकडं मंदिराच्या इकडे जास्त दिसते. बघा आता झालं तुमचं बॅकग्राऊंड रेडी. असं तुम्ही यूज करू शकता डिझाईनमध्ये, बघू शकताल. असं आपण हे बॅकग्राऊंड बनवलं होतं हे, त्याच्यामध्ये आपण परत एक बॅकग्राऊंड यूज करू त्याच्यामध्ये, म्हणजे काय होईल की ते अजून काहीतरी वेगळं म्हणजे त्यात ग्लो क्रिएट होईल. मित्रांनो तुम्ही जेवढं त्या डिझाईनवरती वर्क करसाल, म्हणजे जेवढे काही चेंजेस करून बघसाल तेवढं तुमचं म्हणजे डिझाईन क्रिएटिव्ह दिसणार. बघा आता हा वाला आपण त्याच्यामध्ये टाकू, थोडं झूम करून घेतो याला मी. आता तुम्ही वाटत असलं की आता हे वाला बॅकग्राऊंड बघू शकाल तुम्ही किती टेक्चरवाला बॅकग्राऊंड आहे, एकदम साधं सिम्पल बॅकग्राऊंड आहे, पण त्याला तुम्ही कसं डिझाईनमध्ये यूज करू शकता ते तुमच्यावर डिपेंड आहे. त्याच्यामुळं जेवढं होईल तेवढं तुम्ही डिझाईनमध्ये चेंजेस करत पहा, तुम्हाला एक आयडिया होऊन जाईल डिझाईन करताना आणि तुमची डिझाईन पण प्रोफेशनल दिसेल. आता हे आपण अप्लाय करू इथं, बघा आता एकदम प्रॉपर दिसतंय. बघा याचे थोडं बघा याला आपण काय करू, इथं मी क्लिक करतो मास्किंगवरती, याच्या इरेजर टूल घेऊन याला बघा बॉर्डर आली, ती आपण त्याला असं मास्क म्हणजे मर्ज करून घेऊ बॅकग्राऊंडमध्ये.
बघा आता आपलं जे बॅकग्राऊंड आहे ते रेडी झालेलं आहे, काहीच केलं नाही आपण. आता याच्यावरतीच आपण पुरी डिझाईन बनवून टाकू मित्रांनो. थोडीफार चेंज दिसेल पण होईल तेवढं आपण कवर करू की त्या डिझाईनसारखी डिझाईन आपली बनावी, कारण की आपण याच्यामध्ये खूप सारे बॅकग्राऊंड यूज केलेले आहे. आता ते तेवढे परफेक्टली मॅच होणार नाही, कारण की एवढे बॅकग्राऊंड आपण मर्ज करायचे म्हणल्यावर ते थोडेफार चेंजेस होणारच. ओके, याला क्लिक करतो, आता याला करतो डन. याला बी इथं काय करू आपण, याला क्लिक करून याचा ब्लेंडिंग मोड चेक चेंज करून बघू कसं दिसतंय आहे. तुमच्याकडून तुम्ही ठेवू शकता, तुम्हाला जो वाटतो. आता मी याला नॉर्मलच ठेवतो कारण की ते नॉर्मल ओके वाटतंय मला. आता काय करतो मी, इथून जे बघा श्रीकृष्णाची जी पी एन जी होती ती आपण डायरेक्ट ड्रॅग अँड ड्रॉप करून घेऊ. मित्रांनो आपण तुमच्यासाठी एक पी एच डी पॅक बनवलेला आहे, आपण त्याचा एकदा रिव्ह्यू दाखवतो तुम्हाला. बघा हे पॅक आहे, या पॅकमध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे मी ते बी सांगतो मित्रांनो. आता काय होतं, आपल्याला कामं येतात पण आपल्याकडे टायमावर ते कामं म्हणजे डिझाईन अवेलेबल नसतात. तुमच्यासाठी आपण ही एक एक पॅक बनवलेला आहे. याची जी प्राईज आहे फक्त फोर डबल नाईन असणार आहे. याच्यामध्ये साडेतीनशे प्लस लग्नपत्रिका असणार आहे, त्याचे birthday poster, holding poster, social media poster, त्यानंतर calligraphy font, calligraphy font converter, त्यानंतर P H D software view. म्हणजे आपण काय होतं पी एच डीमध्ये जर आपण फाईल सेव्ह केली तर ती आपल्याला दिसत नाही, बरोबर, तर ती डायरेक्ट तुमची व्ह्यू होऊ शकतात. ते सर्व काही जेवढे काही आपल्याला डिझाईनमध्ये सॉफ्टवेअर लागतील जे की आपल्याला इम्पॉर्टंट आहे ते सर्व काही तुम्हाला या पॅकमध्ये भेटून जातील, जे की तुम्हाला गुगलला भेटणार नाही. मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला मराठी टायपिंग करता येईल, म्हणजे आपण जे मराठी कन कॅलिग्राफी फॉन्ट कन्वर्ट करून घेतो त्याच्यात खूप प्रॉब्लेम येतात मित्रांनो, तो प्रॉपरली होत नाही, तो वर्क करत नाही. आपण जे कन्वर्टर यूज करणार आहे ते एकदम ऑफलाईनमध्ये असेल ते तुम्हाला या पॅकमध्ये भेटणार आहे. बघू शकता, तुम्हाला एकदा डेमो दाखवतो त्याच्यामध्ये काय काय भेटणार आहे तुम्हाला. बघू शकताल मित्रांनो, एकदम प्रोफेशनल प्रोफेशनल डिझाईन भेटणार आहे त्याच्यामध्ये. सर्व काही लग्नपत्रिका साडेतीनशे प्लस लग्नपत्रिका असणार आहे मित्रांनो. तुम्हाला जर ह्या लग्नपत्रिका म्हणजे तुम्ही तुम्हाला माहिती असेल मार्केटमध्ये किती डिमांड आहे, तुम्ही बघत असाल की असेच कामं येतात तुम्हाला सोशल मीडियाचे, तर सर्व काय तुम्ही डायरेक्ट करू शकाल, काहीच नाही, फक्त चेंजेस करायचे आणि तुम्ही सेल करू शकता. बघू शकाल एकदम प्रोफेशनल काम आहे मित्रांनो. खूप खूप सारा मटेरियल आहे, सिक्स्टी फोर जी बीचा डाटा आहे पूर्ण. तुम्ही हा पॅक तुम्ही नक्की बाय करा, खूप कामाला पडेल तुम्हाला हा पॅक. आणि याची प्राईस आता सध्या फोर डबल नाईन आहे मित्रांनो. आता काही दिवसामध्ये याची प्राईस वाढेल, त्याच्यामुळे हा पॅक तुम्ही नक्की बाय करा. तर बघू आपण आपलं डिझाईन मास्किंग केलेली आहे बघा, तुम्ही बघू शकता. मास्किंग डिलीट करतो मी, बघा ही अशी होती. याला आपण काय केलं, मास्किंगवर क्लिक करतो, इरेजर टूल घेऊन अशी इथं मास्किंग करू शकता, ते तुम्हाला इथं मर्ज करता येईल अशा प्रकारे.
तुम्ही तो डिझाईनमध्ये त्याचा यूज करू शकता. बघा काहीच नाही आहे, तुम्ही जेवढं होईल मास्किंग मित्रांनो, मास्किंग खूप मोठी आहे, तुम्ही मास्किंगच्या थ्रू बी खूप सारे डिझाईन बनवू शकता. असं काही नाही आहे तुम्ही की बॅकग्राऊंड लागेल तुम्हाला, हे मास्किंगवरतीच तुम्ही खूप ट्रेंडिंग ट्रेंडिंग डिझाईन बनवू शकता. बघा आता त्या प याच्या मागे पहिलेच मून होता, आपण त्याचाच यूज करू आता थोडं थोडं. बघा आता असं ठेवतो मी इथं आणि याचं जे बॅकग्राऊंड आहे त्याला रिमूव्ह करण्यासाठी मी त्याला मास्किंग करतो. सर्वीकडून आता सर्व साईडकडून असे मास्किंग करून घेतो, म्हणजे काय होईल ते बॅकग्राऊंडमध्ये मर्ज होऊन जाईल. बघा आता ते बॅकग्राऊंडमध्ये जे आपलं ते मर्ज झालेलं आहे, एकदम प्रोफेशनल दिसते एकदम. त्याला थोडं साईडला घेतो मी, खालच्या लेअरला पण साईडला घेतो, म्हणजे काय होईल की ते मूनचं ते एकच बॅकग्राऊंड वाटेल. बघा ओके, एवढं झालं. आता जे आपली दुसरी पी एन जी आहे श्रीकृष्णाची, ते बी इथं आपण काय करतो मी डायरेक्ट ड्रॅग अँड ड्रॉप करून घेतो बघा, आणि तसं अप्लाय करतो. ओके, एवढं झालं. आता राहिलं मित्रांनो सर्व गोष्टी झाल्या आपल्याला. आता आपला जो मेन राहिला तो म्हणजे टेक्स्ट. आता तुम्ही बघू शकाल तर टेक्स्ट कसा बनवला आपण, तो बघा. आता याला एकदा तुम्हाला मी इथं बघायचं कॅमेरा, याला स्मार्ट ऑब्जेक्ट दिलेलं आहे ते ओपन करतो. तुम्ही बघू शकाल इथं टेको फॉन्ट दिलेला आहे मित्रांनो, टेको. आता मी याला करतो कॉपी, सर्व टेक्स्टला एकदा मी कॉपी करून घेतो आणि डायरेक्ट तुम्हाला सांगतो कसं बनवला आपण हा. Okay, control C. आता डायरेक्ट टेक्स्टसाठी आपण काय करू, एक परत नवीन पेज क्रिएट करतो मी आणि तिकडे तुम्हाला सांगतो की टेक्स्ट कसा बनवला. आता आपण इथून एखादा रँडमली कलर घेतो मी, असा डार्क एक ब्ल्यू कलर घेतो. ओके, आता आपला टेक्स्ट मी इथं कॉपी करून घेतो, इथं असं कॉपी करून घेतो. बघा मित्रांनो, तुम्ही डिझाईन बनवताना तुम्ही असं नाही की तुम्ही कॅलिग्राफीच यूज करावी, तुमच्याकडून तुम्ही नॉर्मल टेक्स्ट म्हणजे नॉर्मल फॉन्टचा बी यूज करून तुमची जी डिझाईन आहे तुम्ही एकदम प्रोफेशनल बनवू शकता. तुम्हाला काय करायचं आहे ते तुमच्यावर डिपेंड राहणार आहे. तुम्ही कमी मटेरियलमध्ये कशी डिझाईन बनवू शकता हे तुमच्यावर डिपेंड राहणार, तुम तुमच्या एक्सपिरियन्सवर राहणार. आपल्या चॅनलवर तुम्ही बनत राहा, तुम्हाला सर्व काही आपण एकदम डिटेलमध्ये शिकवणार ग्राफिक डिझाईन कशी करायची, काय करायची. बघा आता आता काय करू आपण, या टेक्स्टला कटिंग करू. बघा तुम्ही इकडे बघू शकता आपण टेक्स्ट कसा कटिंग केलेला आहे, असं टेक्स्ट कटिंग करणार आहे आपण इकडं. आता काय करू, सर्वात पहिले मी असं त्याचं अलाइनमेंट करून घेतो, जसं आपण ते तिकडे ठेवलेलं आहे. बघा असं प्रॉपरली थोडं सेंटर घेतो याला, पहिले अलाइनमेंट करून घेऊ, त्यानंतर आपण ते क्रॉप करून घेऊ. बघा आता ओके, तर मला परफेक्ट वाटतंय ते. आता आपण याला असं ठेवतो इथं मी. Okay done. आता काय करू, याला क्रॉप करून घेऊ, याला थोडं खाली घेऊ. आता काय करायचं बघा मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात ठेवा. आता जी ही माझी वरची लेअर आहे, ओके, त्याच्या खाली श्रीकृष्णाची लेअर आहे, त्या Janmashtami, या तीन लेअर आहे. त्याच्यात सर्वात पहिले मी लेअर सिलेक्ट करतो. आता मी या वरच्या लेअरवरती क्लिक करतो ठीक आहे. आणि आता बघा ती त्याच्यावरती असली पाहिजेत लेअर, म्हणजे एकाच्या खाली एका खाली एक लेअर असल्या पाहिजे सर्व. आता मी जी खालची लेअर आहे कृष्ण नावाची त्याच्यावर क्लिक करतो आणि वरची जी श्रीवाले जे लेअर आहे त्याच्यावर टीचा आयकन आहे तिथं मी त्याला काय करतो असं ए दाबून क्लिक करतो. बघा त्याला सिलेक्शन झालं. आता काय करायचं इथं मी इथं जातो सिलेक्शनवरती, इथून जातो मी मॉडिफायवरती, इथून एक्सपांडवरती क्लिक करतो. इथं याला तुम्ही इथं फाईव्ह करायचं आहे, मी करतो याला इथं ओके. तिथं फाईव्ह म्हणजे मित्रांनो तुम्ही तिथं जेवढं कमी जास्त करसाल तेवढं इथं तुमचं टेक्स्टचा डिस्टन्स कमी जास्त होणार, म्हणजे सिलेक्शनचा डिस्टन्स कमी जास्त होणार. मी तिथं फाईव्ह ठेवला. बघा आपलं सिलेक्शन झालं. आता आपण मी इथं काय करतो बघा, मी इथं ऑल्ट दाबून धरतो आणि इथं मास्कवर क्लिक करतो. बघा आता ते आपलं टेक्स्ट आहे तो क्रॉप झाला. आता सेम खालच्या टेक्स्टला बी तसंच करू आपण. बघा वरच्या लेअरवर क्लिक करतो मी आणि इथं सॉरी वरच्या लेअरवरती क्लिक करतो, त्यानंतर मी खालच्या लेअरवरती क्लिक करतो. आता मी काय करतो, कंट्रोल दाबून धरतो आणि वरच्या लेअरवरती असं क्लिक करतो. बघा त्याला सिलेक्शन झालं. जातो इकडं वरती, त्याच्यानंतर मी जातो इथं मॉडिफाय, त्याच्यानंतर जातो इथं एक्सपांड आणि इथून मी त्याला फाईव्ह करून क्लिक करतो. ओके, त्यानंतर आता मी याला अल्ट दाबून मास्किंगवरती क्लिक करतो. बघा आता ते टेक्स्ट जो आहे तो एकदम प्रॉपरली असा क्रॉप झाला. आता याला काय करू आपण, मी सगळ्याला सिलेक्ट करतो, इथं करतो राईट क्लिक आणि इथं कन्वर्ट टू स्मार्ट ऑब्जेक्ट. म्हणजे काय होईल, आपण जेवढे काय आपण फिल्टर अप्लाय करील ते सगळे काही आपल्या टेक्स्टवरती अप्लाय होतील. इथून जायचं आहे, इथं मी डबल क्लिक करतो. बघा आता इथून तुम्ही त्याला शॅडो वगैरे देऊ शकाल असा. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण त्याला काय केलं आहे, बिवल दिलेलं आहे. बघा आता असा तुम्ही बिवल देऊ शकाल. बघा आता आपला बिवल दिला, एकदम प्रॉपर दिसते, आपलं काहीच करायचं काम नाही पडलं आपल्याला. आपण हा पण डिझाईनमध्ये यूज केला होता. आपण जे पहिला जे टेक्स्ट आहे हा व्हाईट ठेवला होता, असा तुम्ही आता येलो टाईपमध्ये बी ठेवू शकता. तुम्हाला दाखवतो बघा, हा बी एकदम प्रॉपर दिसते. आता याला मी काय करतो, डबल क्लिक करून याचा शॅडो एकदम जास्त वाढवून घेऊ, म्हणजे तो अजून शार्प दिसेल, अजून हायलाईट होईल. त्या शॅडो वाढवून घेतो बघा इथून. Okay done. बघा आता एकदम प्रॉपर आपण पहिले आपली डिझाईन बघू शकताल, त्याच्यामध्ये आपण व्हाईट यूज केला होता, आपण याच्यामध्ये आता येलो केला. तुम्ही डबल व्हाईट बी करू शकता, काही नाही आहे. इथं जायचं आहे बघा, डबल क्लिक करतो, याच्यावरती क्लिक करतो. बघा आपल्याला याला बिविल देऊ, बघा त्याची थोडी साईज कमी करून घेऊ आणि इथं तुम्ही जर कलर असा व्हाईट ठेवला तर ते एकदम प्रॉपर दिसेल. बघा मी खाली इथं ब्लॅक ठेवतो. ओके, आणि आता आपण काय करू, बघा आता झाला. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या मित्रांनो, तुम्ही तुझ्या डि डिझाईनमध्ये यूज करू शकाल. बघा आपला टेक्स्ट जो आहे तो एकदम प्रॉपरली क्रिएट झाला मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही तो टेक्स्ट आहे तुमचा तुम्ही क्रिएट करू शकता. मित्रांनो तुम्ही डिझाईनमध्ये म्हणजे डिझाईन करताना तुम्ही किती वर्क करता तुमच्यावर डिपेंड आहे. बघा आपण एक येलोवाला बी केलता, हा वाला पण तुम्ही यूज करू शकता तुमच्या अकॉर्डिंग. आता मला थोडं येलो चांगला वाटतंय म्हणून आपण याला काय करतो, याला मी बंद ठेवतो. आपण हा वाला यूज करू, आपण व्हाईट केलं तर पण आपण हा वाला एकदम ट्राय करू. बघा आता काय आलं मित्रांनो, आपली डिझाईन तर झाली, पण आपल्या डिझाईनमध्ये काय होतं, आपण या सर्व लेअरला एकदम मी सिलेक्ट करतो.
मग जेवढ्या आपल्या खालच्या बॅकग्राऊंड लेअर आहे मी त्याला सर्व लेअरला एकदा सिलेक्ट करतो. याला मी कॅमेरा फिल्टर देतो, म्हणजे काय होईल त्याची एक लेअर क्रिएट होईल. कंट्रोल झेड करू आपण, त्याला डायरेक्ट ग्रुप करून घेऊ, म्हणजे आपल्याला इथंच लगेच चेंजेस करता येतील. आणि याला काय करू आपण कॅमेरा फिल्टर देऊ, बघू मग कसं दिसतंय. याला मी कंट्रोल जे केलं, मी याला आता करतो स्मार्ट ऑब्जेक्ट कंट्रोल झेड. आता आपण काय करू, याच्यावरती मी एक लेअर क्रिएट करतो बघा ब्लॅक कलरची बघा अशी, आणि त्याची ओपेसिटी मी इथून अशी कमी करतो. म्हणजे काय होतं, आपली डिझाईन जास्त डार्क दिसत होती, आपल्या सॉरी जास्त लाईट दिसत होती, पण थोडी डार्क करून घेऊ अशी. ओके, आणि याचा ब्लेंडिंग मोड आपण थोडा चेंज करून बघू. बघा आता हा वाला परफेक्ट वाटते थोडा. बघा आता एकदम प्रॉपर दिसते आपला टेक्स्ट वगैरे सर्व काही. आता काय करू आपण याच्यामध्ये थोडं याला सेंटरवरती घेतो. आता जे आपण मटकी गिटकी यूज केली ती ती आपण म्हणजे बघा ही जी पी एन जी यूज केली ती डायरेक्ट ड्रॅग अँड ड्रॉप करून घेऊ आपल्या डिझाईनवरती. आता अशी साईडला ठेवतो मी, बघू शकाल तुम्ही. आणि याला आपण काय करू, या टेक्स्टला थोडं मी इकडे घेतो आणि मून जे होता आपला मोठा त्याला मी थोडं साईडला घेतो. बघा थोडंफार चेंजेस होतील या डिझाईनमध्ये त्या डिझाईनमध्ये, पण आपण दोन्ही डिझाईन बेस्टच बनवणार. बघा मित्रांनो आता असं झालं. अशा टाईमला काय होतं मित्रांनो, तुम्ही कन्फ्यूज होऊन जाता की आता जे खालचा पार्ट आहे आता याला मर्ज कसं करायचं. आता तुम्ही मास्किंग केलं तरी दिसणार ते काहीच नाही आहे. बघा मी त्या लेअरच्या वरती येतो, इथं एक एम्प्टी लेअर घेऊ, इथून पेन टूल घेतो, काय ना असं आपण एक रँडमली असं सिलेक्शन करून घेऊ, जसं की म्हणजे काही असं ठेवल्यासारखं. बघा असं काही नाही, आता सिलेक्शन करून घेऊ एक रँडमली. त्याच्यामध्ये आपण एक कलर फिल करू, एखादाच बॅकग्राऊंडमधला डार्क कलर घेतो. बघा मी असं इथं डार्क कलर घेतला आणि कर याला करतो control enter control D selection. आता आपण काय करू, त्या लेअरला सिलेक्ट करतो मी, इथं जातो मी फिल्टरवरती, इथं ब्लर, त्यानंतर मी गोशन ब्लर करतो मी रेस्टराईज आणि थोडी याची ओपेसिटी वाढवून घेतो आणि करतो मी ओके. बघा एकदम परफेक्टली आपल्या बॅकग्राऊंडमध्ये मर्ज झालं, काहीच नाही, दोन मिनिटामध्ये मर्ज केला आपण. आता याला काय करू आपण, हे थोडा जास्त हायलाईट होते, इथं मास्किंगवरती क्लिक करतो, इरेजर टूल घेऊ, याला मी थोडं थोडं असं मास्क करून घेऊ, म्हणजे काय होईल ते बॅकग्राऊंडमध्ये मॅच होईल आपल्या. बघा आता मॅच दिसतंय. आता काय करायचं बघा, आपण एक याच्यामध्ये पी एन जी यूज केलेली आहे मोर पंखाची, त्याला पण ड्रॅग अँड ड्रॉप करून घेतो मी इकडे असं आणि इथं ठेवतो. बघा असं. आता याचं काय केलेलं आहे बघा, आपण पी एन जी घेतली होती, त्याचा ब्लेंडिंग मोड इथून चेंज केला, लिनियर डच केला बघा, तर त्यामुळे ते अजून एकदम परफेक्ट दिसते. बघा आता थोडा अजून सेंटर घेतो याला मी, बघा एकदम प्रॉपर दिसते. आता राहिलं जेवढा आपला टेक्स्ट आहे, आता आपण हे बघू शकता तुम्ही सबटायटल आपण जे डिझाईनमध्ये यूज करतो, एखादं वाक्य एखादी मन, ते आपण इथं अशी लावून टाकू. बघा आता याच्यानंतर जे आपलं शुभेच्छुक आहे ते बी आपण डायरेक्ट इकडे मी ड्रॅग अँड ड्रॉप करून घेतो आपल्या डिझाईनवरती.
बघा आता आपली डिझाईन आहे मित्रांनो, ऑलमोस्ट आपली डिझाईन जे फायनल झालेली आहे. बघा याला जे आपण मित्रांनो याच्यामध्ये आपण श्री श्रीलिपी फॉन्ट यूज केलेलं आहे. मित्रांनो तुम्हाला जर श्रीलिपी फॉन्ट हवे असतील तर आपल्या ॲपवरती तुम्हाला सगळे काही अवेलेबल होऊन जाईल. मित्रांनो बघा आपली जे डिझाईन आहे ऑलमोस्ट फायनल झाली, थोडीफार चेंज झाली मित्रांनो, पण ही डिझाईन बी एकदम बेस्ट दिसते त्या डिझाईनपेक्षा. बघू शकताल आपण त्याच्यामध्ये अजून काय अलग करू शकतो. मी ते क्लिक करतो, कंट्रोल शिफ्ट अल्ट ई करतो, म्हणजे काय होईल, एक लेअर क्रिएट होईल. आणि आपण याला असा कॅमेरा फिल्टर देऊन बघू. कंट्रोल शिफ्ट ए करतो मी. बघा आता आपण इथं थोडेफार चेंजेस, कलर बिलर चेंजेस करून असे तुम्ही करू शकसाल तुमच्या अकॉर्डिंग. बघा आता थोडं मी असं क्वालिटी वाढवून घेतो, टेक्स्चर बी वाढवून घेऊ, ओके, व्हाईटनेस बी वाढवून घेतो थोडी, त्यानंतर हायलाईट थोडे कमी करू आणि त्यानंतर कॉन्ट्रास्ट थोडं वाढवून घेऊ, म्हणजे काय होणार ते थोडी डार्क दिसेल. ओके, मी करतो ओके. बघा आपली डिझाईन एकदम परफेक्ट दिसते. आपण याच्यामध्ये थोडं येलो यूज म्हणजे कलर टेक्स्टचा कलर आहे फक्त तो चेंज केला, तो बी आपण ठेवलेला आहे, तो बी तुम्ही तिथे यूज करू शकता. मित्रांनो एकदम प्रोफेशनल डिझाईन होती आजची. आपण प्रत्येक फेस्टिवलच्या, आता या फेस्टिवलची आपली ही पहिली डिझाईन होती, याच्यानंतर आपण याच्यावर तीन डिझाईन घेऊन येणार आहे. प्रत्येक फेस्टिवलचे आपण तीन डिझाईन, तीन किंवा चार डिझाईन घेऊन येणार आणि त्या डिझाईनची पी एच डी फाईल एकदम फ्रीमध्ये असणार, एकदम डिटेलमध्ये सांगणार मित्रांनो तुम्हाला सर्व काही. आणि जेवढे काही मार्केटमध्ये समजा तुम्ही डिझाईन पाहता आणि ह्या जे काही डिझाईन आहे हे सर्व काही आपल्या तुमच्या जो तुम्ही कोर्स एकदा जर बाय केला तर त्याच्यामध्ये ॲड होत राहतील. म्हणजे तुम्ही एकदा जर कोर्स बाय केला तुम्हाला आपण सिक्स्टी फोर जी बीचं जे मटेरियल देतोय ते तर भेटणारच, प्लस तुम्हाला याच्यामध्ये की जेवढे काय आपण डिझाईन बनवा यूट्यूबवरती टाकणार त्याचे जे P P H D file आहे डायरेक्ट तुम्हाला ते वन क्लिकमध्ये तुम्ही म्हणजे कोर्समधून डाउनलोड करू शकता. ते प्रत्येक याला ॲड होत राहणार, त्यामुळे तुम्हाला काहीच करायचं काम नाही मित्रांनो. एकदम तुमचा बिझनेस जास्त ग्रो होऊ शकेल या गोष्टीने. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुमच्या काही डाऊट असतील तर मी त्याला नक्की रिप्लाय करील आणि हा पॅक तुम्ही नक्की बाय करा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.